मंडळी, जय जवान जय किसान. सकाळच्या पारी हिंद केसरी मैदानावरती आपण आलेलो आहे. सकाळच्या साडेचार वाजलेले आहेत त्या आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करत आहे. पुसेगावच्या मैदानात अनेक बैल आलेत. रात्री मी अकरा वाजेपर्यंत मैदानात होतो, परंतु आत्ता मैदान एवढं गजबजलंय, जबरदस्त गाड्या रोडच्या कडेला सगळीकडे बघल तिकडे गाड्याच गाड्या. आणि बैलाला आपण न- कोणती कुठली बैल आल्यात हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुरुवात करत आहोत. करत आहे आणि श्री गणेशा करत आहे आपण गुंडा पवार नांदवळ. अं, अनेक बैल त्यांच्या दावणीला असतात. तुम्हाला आपण पाठीमागे मुलाखत सुद्धा घेतली होती.
ती तिकडे बरं.
आज सुंदर आणलाय ना?
हा, सुंदर.
अं, काय किती वेळ गटात गाडी काय लवकर असल्यामुळं लवकर आल्या.
चौदाव्या गटात आहे. लवकर आले हो.
किती वाजता पोहोचला मैदानात?
आता हे अर्धा तास झाले.
मित्रांनो, आपल्या जिल्ह्यातीलच शेतकरी आहेत आणि अं, प्रसिद्ध असे बैलगाडी मालक आहेत. बैल बघू शकताय सुंदर, अं, अनेक मैदानांचा मानकरी आणि बिनजोडला तर तुम्ही बोलू शकत नाही. आता जबरदस्त पळ असणारा सुंदर आज पुसेगावच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आपल्याला अजून संपूर्ण बैल घ्यायचे आहेत, त्यामुळे आपण थोडक्यात परिचय घेतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
अं, मंडळी, एक अजून नामवंत बैल मैदानात आलाय. परवा दिवशी बघा सासवडचं मैदान झालं होतं. अं, रायफल आणि अं, भोळा शंकर बैलाचं नाव चांगलं आहे. आज सकाळ सकाळी श्री गणेशाला चांगल्या नावाचा बैल आपल्याकडे आलेला आहे. आणि गाव कुठलं दादा?
मोरगाव.
मोरगाव. बैल एकदम जबरदस्त असा पळतोय आणि आपण सासवडच्या मैदानामध्ये अं, आणि त्याचबरोबर सात बाराला ना नऊ बाराला खटावच्या इथं मैदान झालं, त्या मैदानात सुद्धा जबरदस्त कडेपूरच्या वजीर वजीर बरोबर बैल पळावला होता.
नऊ बारा.
आणि हा आणि इकडे सासवडला किती नंबर झाला?
तीन नंबर झाला. तीन नंबर झाला नंबर. तिथं बी तीन झाला आणि पठारवाडीत एक झाला आता त्या दिवशी.
हा, पटरवाडीत एक नंबर झाला.
कडनी एक झाला त्या बावीस अकरा सोन्यावर.
पटरवाडीत कोण होत? हा, बावीस अकरा सोन्या बघा आता पिस्टनवाल्यांचं, त्यांच्या बरोबर एक नंबर पटरवाडीत. म्हणजे सलग तीन मैदान चांगल्या मोठ्या मैदानाचा गुलालाचा मानकरी आज अं, भोळा शंकर बैलाचं नाव सुंदर आहे. अं, तुम्हाला शुभेच्छा फायनल साठी.
धन्यवाद.
नाही काय बैलांची नाव काय?
जाग आहे का तुम्ही झोपलाय बघतो
बैलांची नावं काय आहेत? माहिब्या आणि गंगा.
गाव
मग कर्जतवरनंच आलाय बैल.
त्यामुळे आपण त्यांना उठवत नाही, बैल बसलेले आहेत. परंतु बैल तर दाखवण्याचा प्रयत्न करू व्हिडिओच्या माध्यमातून. मालक का अनेक ठिकाणी झोपलेले आहेत, परंतु बैल आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. काय बैलांची नाव माहित आहेत काय नाहीत.
मित्रांनो बघा, बैल सकाळच्या पारी चरतोय. कुठलं गाव दादा? हा, बुलढाण्याहून बैल आलोय आणि बघा सकाळच्या पारी अं, चरतोय रानात. म्हणजे ज्या ठिकाणी बांधायचं काम चालू आहे त्या ठिकाणी सकाळच्या पारी गवत खायचं काम बैलाच चाललंय. गवत वाळलंय पर तर तरी पण बैल खातोय. म्हणजे मालकाची जपणूक जबरदस्त असणार. एका कासऱ्यावरतीच बैल आहे. नाव काय आहे दादा?
लक्ष पन्नास पन्नास लक्ष पन्नास पन्नास.
हा, अं, मित्रांनो लक्ष पन्नास पन्नास बैलाचं नाव आहे. बघा बैलाची ठेवण वगैरे चांगली आहे आणि सर्वात महत्वाचं की सकाळच्या पारी बैल अं, गवत खातोय. शुभेच्छा तुम्हाला काका मैदानासाठी. बैल लांबून आलेली आहेत मित्रांनो, लांबून आल्यामुळं बसलेत आपण, त्यामुळे लांब लांबनच व्हिडिओ घेतोय, आराम करतात. मित्रांनो बरेच मालक झोपलेले आहेत, त्यामुळे बैलांची नावं माहित पडणं अवघड आहे, कारण बघा लोक निवांत मध्ये पडलेली आहेत.
गाड्या बी यायला सुरुवात झाली, पिकअप चांगलीच. मैदानाला बैल यायला चालू झाले.
कुठला बैल आहे? जोरात बैल आहे. हं? का पाखरे? हो. मित्रांनो बैल बघा, अं, माहित नाही नाव कुठलं आहे, पण बैल जबरदस्त आहे. अशी जुन्या मापाची बैल असायची आणि असं माप आज पुसेगावच्या मैदानात बघायला सापडले आपल्याला. नाव माहित नाही. कसं आहे असं बघायला बघा मजा येते. टापाला गोल गुंडाळले का त्यानं रशी? टापाला शेंगाने येडा घातलाय. जबरदस्त असं बैल.